स्वप्न ते नाहीत जे आपण झोपेत पाहतो. स्वप्न ते नाहीत जे आपण झोपेत पाहतो. स्वप्न ते आहेत जे आपल्याला झोपू देत नाहीत. स्वप्न ते आहेत जे आपल्याला झोपू देत नाहीत. नमस्कार, माझे नाव अनन्या अभयसिंह दहे. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव रॉयल क्लिफ वर्ल्ड स्कूल, तालुका मानवत, जिल्हा जिल्हा परभणी आहे. नशिबावर विश्वास ठेवू नका, नशिबावर विश्वास ठेवू नका, मेहनतीवर विश्वास ठेवा म्हणून सांगणारे आपल्या भारताचे एकमेव missile man A P J Abdul Kalam हेच आहेत माझे आवडते वैज्ञानिक. त्यांच्या घराची परिस्थिती जरी गरीब असली, जरी साधारण असली, तरी ते एक इंजिनियर, एक वैज्ञानिक, एक लेखक, एक प्रोफेसर, एक राजनीतिक. हा प्रवास का सोपा असेल? माणसाला त्याच्या अडचणींची गरज असते. माणसाला त्याच्या अडचणींची गरज असते, कारण यशाचा आनंद घेण्यासाठी त्या आवश्यक असतात. कारण यशाचा आनंद घेण्यासाठी त्या आवश्यक असतात, असे कलाम म्हणायचे. Doctor A P J Abdul Kalam हे भारताचे अकरावे राष्ट्रपती होते. त्यांचे लहानपणीचे फायटर पायलट होण्याचे स्वप्न होते. रामेश्वरम येथे प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर एकोणवीसशे साठ मध्ये एरोनॉटिकल इंजिनिअरिंग पूर्ण केली व पदवीनंतर डी आर डी ओ मध्ये वैज्ञानिक म्हणून रुजू झाले. एकोणवीसशे एकोणसत्तर मध्ये भारतीय सं अंतराळ संशोधन संस्था इस्रो मध्ये रुजू झाले. ते सांगायचे, भारताची खरी संपत्ती भारताची युवा पिढी आहे. तरुण पिढीत अभ्यासाची, विज्ञानाची गोडी निर्माण व्हावी यासाठी त्यांचे प्रयत्न असायचे. त्यांचे पूर्ण नाव अबुल पकीर जैनुलाबुद्दीन अब्दुल कलाम असे होते. लहानपणी आपल्यावर जी शिकवण होते त्यानेच आपले भविष्य घडत असते. लहानपणी आपल्यावर जी शिकवण होते त्यांनीच आपले भविष्य घडत असते. जरी ए पी जे अब्दुल कलाम हे जन्मापासून गरीब होते, तरीही त्यांना सुगरण अशी आई आणि आदर्श घडवणारे वडील होते. Doctor A P J Abdul Kalam यांनी पोखरण दोन अणु चाचण्यांमध्ये महत्वाची भूमिका बजावली. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था यामध्ये ते मुख्य वैज्ञानिक सल्लागार व संचालक होते. डी आर डी ओ, भाभा अणुसंशोधन केंद्र व सशस्त्र दलामधील समन्वय साधण्यात, चाचण्यांचे तांत्रिक यश आणि गुप्तता सुनिश्चित करण्यात त्यांनी महत्वाची भूमिका बजावली.
Doctor A P J Abdul Kalam यांनी भारताला अणुशक्ती प्रदान करण्यास खूप मोठे कार्य केले आहे. भारताला अणुशक्ती म्हणून उदयास आणण्यासाठी Doctor A P J Abdul Kalam यांचे मुख्य कार्य होते. Doctor A P J Abdul Kalam यांनी पद्मभूषण, पद्मविभूषण, भारतरत्न अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित केल्या गेले. शेवटी सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा येथे शिलाँगमध्ये त्यांचा मृत्यू झाला. यांनी राजस्थानमधील पोखरण दोन अणु चाचणी यशस्वी केली. तर पोखरण दोन अणु चाचणी जेव्हा होत होती तेव्हा त्यांनी लक्षात घेतले होते की ह्याला गुप्त ठेवायचंय म्हणून. वरून अमेरिकाचे सॅटेलाइट गुजरत होते तेव्हा देखील त्यांनी हिंमत जुटवून एक अफवा अफवा पसरवली की तिकडे तुफान उडत आहेत. आता तशी तशी जी अफवा फैलवली होती त्यामुळे लोकांना तरी काही वाटले नाही, ते दुसऱ्या देशांनाही कळाले नाही, अशी गुप्त ठेवल्या गेली व आपण आपला देश आपल्या देशाला अणुशक्ती प्रदान झाली. Doctor A P J Abdul Kalam असे पुन्हा कोणी होणार नाही. मला ते का आवडतात? कारण मी त्यांचे आत्मचरित्र म्हणजे अग्निपंख the fire wings हे पुस्तक वाचलेले आहे. खरंच सर्वांनी आदर्श घ्यावा असे आहेत Doctor A P J Abdul Kalam. शेवटी त्यांच्याबद्दल एवढेच सांगते की ते सांगायचे, यशस्वी कथा वाचू नका, यशस्वी कथा वाचू नका, त्यांनी केवळ संदेश मिळतो. अपयशाच्या कथा वाचा, त्यांनी यशस्वी होण्यासाठी कल्पना मिळते, त्यांनी यशस्वी होण्यासाठी कल्पना मिळते. धन्यवाद.